आमदार रस्त्याच्या कामावरून भिडले आहेत. prakashsurve रस्त्याच्या कामात अडथळा निर्माण करतायत असा थेट आरोप भाजपचे आमदार अतुल भातखळकरांनी केलाय. पालिका आणि सुर्वे यांचं वागणं मान्य नसून भविष्यात तीव्र संघर्ष करू असा इशाराही त्यांनी दिलाय.
मागाठणे विधानसभेचे आमदार prakashsurve हे याच्यामध्ये वेगवेगळे कारणं आणून त्या ठिकाणी बाधा आणण्याचा प्रयत्न करत होते. मी असं म्हणत नाहीये 300 लोकांना आत्ता हटवा, आणि त्याच्यामुळे ट्रॅफिकची मोठी समस्या आहे. DP road आहे, हा अख्ख्या उत्तर उपनगरला बेनिफिट देणारा DP road आहे. व्हायटल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या मागणीवर त्या ठिकाणी व्हायटल इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट म्हणून डिक्लेअर केलेला आहे. आणि तरीसुद्धा अशा प्रकारे प्रत्येक वेळेला काही ना काही कारणं आणून त्या ठिकाणी लोकांना अजिबात राहत मिळू द्यायची नाही. हे वागणं आम्हाला मान्य नाही आणि त्याच्यामुळे आम्ही आज या ठिकाणी धरणं केलेलं होतं. येणाऱ्या काळात आणखीन मोठं आंदोलन आम्ही करू.
अतुल भातखळकरांनी काही लोकांना घेऊन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. पहिलं तर मी अतुल भातखळकर साहेब हे माझे चांगले मित्र आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो तर तुमचा मतदारसंघ नाही, तुम्ही तुमच्या मतदारसंघात जे करायचं ते करू शकता. माझ्या मतदारसंघामध्ये तुम्हाला इंटरफेअर करण्याचा अधिकार नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही तिथून 10, 20, 25, 50 लोक घेऊन आला होतात. मी तर तिथे नव्हतो, पण स्थानिक जनता कमीत कमी 500 ते 700 जनता खाली रस्त्यावर उतरली होती तिथे. आणि तुम्हाला काय बडबड होती त्याचा तुम्ही आपण अंदाज घ्यावा, म्हणजे जनतेचा आक्रोश काय आहे तो तुमच्या लक्षात येईल.